थंडीच्या दिवसात भाजी बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या मिरच्या यायला सुरुवात होते आणि आपल्याला इतकी छान संधी मिळते की ह्या मिरचीचं आपल्याला लिंबू मिरचीचं लोणचं घालायचं आणि मस्तपैकी बनवायचं. विशेष म्हणजे या दिवसात घातलेलं लोणचं खराब बिलकुल होत नाहीये, फक्त त्याच्या प्रिकॉशन घेतली पाहिजे. तर आज मी प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये लिंबू मिरचीचं बिना तेलाचं लोणचं कसं बनवणार आहे ते माझ्या छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. विशेष म्हणजे हे लोणचं माझ्या घरातल्या सगळ्यांना खूप आवडतं. वरण भाताबरोबर तर खूपच छान चव येते. हे पाचक असल्यामुळे हे खायला पण अति अतिशय छान आहे. शिवाय तुम्ही जेवणाबरोबर पण हे खाऊ शकता, प्रवासाबरोबर घेऊन जाऊ शकता, थालपीठाबरोबर खाऊ शकता. आणि चला तर आता आपण हे प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये लिंबू मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूया. लोणचं करायचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे कोणत्याही प्रकारचं लोणचं करा, प्रथम आपण ज्या बरणीमध्ये लोणचं घालणार आहोत तिला अगोदर आपण निर्जंतुक करून घेऊया, म्हणजेच तिला हिंगाची धुरी देऊन घेऊया. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, तिला गरम केली आहे आणि एक पाव चमचा मी त्यामध्ये हिंग घेतलेला आहे. गॅस थोडा मोठा करूया. हिंगामधनं असा धूर निघाला पाहिजे. हे पहा, लगेच धूर निघतो. गॅस बंद केला तरी चालेल. आणि हलक्या हाताने ही बरणी आपल्याला अशी यावर धरायची आहे. मस्तपैकी हिंगाचा वास सुटला आहे आणि बरणीमध्ये पण हिंगाची धुरी बसलेली आहे. झाकण पण एक मिनिट त्यावर पकडायचं आहे. झाकण पटकन आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे धूर आतमध्ये कोंडला जातो आणि आपली बरणी निर्जंतुक होते. लिंबू मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी येथे मी ताजी पिवळी धमक पातळ सालीची लिंब स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घ्यायची आहेत. आणि त्यासाठी मी अडीचशे ग्रॅम या जाड मिरच्या घेतल्यात. आता बाजारात याच्यापेक्षा थोड्या पातळ मिरच्या येतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्या पण मिरच्या घेऊ शकता किंवा कमी तिखटच्या पातळ मिरच्या पण घेऊ शकता. तर ह्या मिरच्या पण मी धुवून एकदम उन्हात ठेवून थोड्याशा कोरड्या करून घेतलेल्या आहेत. लिंब मी अर्धा किलो घेतलेत आणि शिवाय चार लिंब जास्तची घेतलीत, म्हणजे आपल्याला त्या चार लिंबाचा रस या लोणच्यामध्ये पिळून घालायचा आहे. हे लोणचं बनवण्यासाठी आपण जे साहित्य वापरणार आहोत ते सगळं कोरडं हवं आहे, कुठेही याला पाण्याचा अंश नाही पाहिजे. आणि तसंच मी मीठ गरम करून गार करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यातला आर्द्रता कमी होते. मिरच्या पण आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. मिरच्या धुवून कोरड्या केल्यानंतरच आपल्याला मिरचीचे देठ काढायचे आहेत. जर तुम्ही अगोदरच देठ काढलं तर मिरचीच्या आतमध्ये पाणी जाऊ शकतं. ही वरची जी हिरवी कॅप आहे ती पण आपल्याला काढायची आहे. आपल्याला मिरच्या चिरताना आपल्या हातांची आग होऊ नये म्हणून थोडंसं हे मी खाण्याचं तेल आहे ते आपण हाताला लावून घ्यायचे, म्हणजे काय होतं हाताची फार आग होत नाही.
अशी उभी मिरची कापल्याने या मिरचीमध्ये आतमध्ये पूर्णपर्यंत मसाला जातो आणि मुरतो आणि मिरची खायला छान लागते. त्यामधील आतला बियाचा भाग मी काढून टाकणार आहे. काय होतं, खूपच तिखट मिरची असली तर मग ती खावत नाही. तुम्ही सुरीने किंवा चमच्याने हा बियांचा भाग काढू शकता. मिरचीतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता या मोठ्या मिरच्या आहेत म्हणून आपल्याला याचे असे थोडे छोटे छोटे तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. फार मोठे तुकडे ठेवले तर काय होतं, काही मिरची आवडून आवडत नाही तर ते ताटातनं बाहेर काढली जाते. असे छोटे छोटे तुकडे केले म्हणजे ती मिरची खाल्ली जाते. तुम्ही आडवे उभे तुम्हाला जसे आकार हवेत तसे तुम्ही या मिरचीचे तुकडे करून घेऊ शकता. एक वेळेस अशा जुळवून पण तुम्ही जास्त मिरच्या घेऊन कापू शकता. आता आपण लिंबाच्या फोडी करून घेऊयात आणि आपल्याला लिंबाचे जसे गरज आहे तशा लिंबाच्या फोडी करायच्यात. मी आठ किंवा आठपेक्षा जास्त पण फोडी करणार आहे. तुम्हाला चार करा, सहा करा, आठ करा. लिंबाच्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शक्यतो लिंबाचं बी आलं नाही पाहिजे, नाहीतर काय होतं, लोणचं आपलं कडसर होतं. आणि शक्य झाल्यास हे थोडं वरचं जे आहे हा भाग काढून टाकायचा. बी कुठं राहिले का ते परत चेक करून घ्यायचे आणि मग आपल्याला हे जसजसे लिंब चिरल तस तसं आपल्याला ह्या मिरचीमध्ये टाकून द्यायचे आहे. सर्व लिंब आणि मिरच्या चिरून झालेल्या आहेत. आता हे जे लिंब मी चिरलेत हाफ हाफ चिरायचे आहेत आणि याचा आपण रस काढून घ्यायचा आहे. मोठी लिंब असतील तर तीन ते चार लिंबाचा रस यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि तो लोणच्यामध्ये घालायचा आहे. या पिळलेल्या लिंबातल्या बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. या साली आपल्याला फेकून नाही द्यायच्यात. आता या सालींचे पण आपण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत आणि त्या लिंबाच्या लोणच्यामध्ये घालणार आहोत. यापूर्वी पण मी फक्त लिंबूच्या सालींचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे, ते पण तुम्ही अवश्य पहा, खूप छान होतं. हा पोळपाटावरचा रस पण मी यामध्ये काढून घेतलेला आहे. मी मीठ हे थोडंसं भाजून घेतले आणि हे आपल्याला तीन चमचे मीठ घालायचं आहे. अगदी आपल्याला थोडीशी अर्ध्या चमच्याला कमी थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हे सगळं आपल्याला हाताने आता मिक्स करायचं आहे. पाहू शकता की मी सगळ्या बिया इकडे एक साईडला काढलेल्या आहेत, तरी पण चुकून एखादी बी गेलेली असेल तर लक्ष ठेवायचं आणि ती बाजूला काढून टाकायची. एक अशी एखादी बी निघू शकते. धुरी दिलेल्या बरणीमध्ये आपण आता हे सगळं मिश्रण भरून ठेवायचं आहे. मीठ टाकल्यामुळे लिंबांना पाणी सुटले आणि हे पण पाणी आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. आता जो हा लिंबाचा रस काढलेला होता तो पण आपल्याला या बरणीमध्ये घ्यायचा आहे. काय होतं, लिंबाचा रस, हळद आणि मीठ या सगळ्यांनी आपलं लिंबाचं लोणचं खराब होत नाहीये, हे प्रिझर्वेटिव्ह आहेत. बरणीचं झाकण घट्ट बंद करायचं आहे आणि आपल्याला हे आज केलेल्या लोणच्याच्या फोडी मिरच्या ह्या उद्या आपल्याला याचा मसाला टाकायचा आहे. बरणी मी घरातच ठेवणार आहे आणि रात्री एक दोन तीन वेळा आपलं असं झाकण न उघडता असंच त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे लिंबाचा रस सगळीकडे लागला जातो. लिंबू मिरची बरणीत भरून झाल्यानंतर मी लगेच जाऊन साबणने स्वच्छ हात धुतलेत, म्हणजे आपल्या हातांची आग होत नाही. आपण हे लिंबू मिरची थोडी हळद आणि मीठ लावून मुरायला ठेवलेलं होतं आणि दोन तीन दिवसांनी आपल्याला याच्यामध्ये मसाला घालायचा होता. पण झालं काय, माझ्या मुलाची मेडिकल योगाची परीक्षा होती, मध्ये मला आठ दिवस शूटिंग घ्यायला जमलंच नाही आहे. तर मी न चुकता हे सकाळ संध्याकाळ बरणीचं झाकण न करता या पद्धतीने लो लिंबू आणि मिरची हलवत राहिलेली आहे. हे हलवल्यामुळं लिंबू मिरची आपली खराब झाली नाही. जरी तुमचा असं उशीर झाला मसाला टाकायला तरी चालतंय. आता आपण यामध्ये मसाला टाकणार आहोत. आज मी रेडीमेड मसाला वापरणार आहे. माझ्या मुलांनी हा राजस्थान पालीवरून रेडीमेड मसाला आणलेला आहे. आता या मसाल्यामध्ये मीठ आहे. बऱ्याच वेळा काय होतं, रेडीमेड मसाल्यामध्ये मीठ नसतं, मग तेव्हा आपल्याला मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यावं लागतं. यात मीठ असल्यामुळं मी आता मा मिरचीमध्ये मीठ कमी घालणार आहे. आता आपल्याकडे असं लिंबूचा तयार लोणच्याचा मसाला पण मिळतो, तुम्ही कोणत्याही कंपनीचा आणा. मी शक्यतो जास्त केपर कंपनीचा वापरत असते. आता हा दोन्हीही लाल रंगाचे मसाले आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल रंगाचा मसाला घेतला तरी चालू शकेल. लोणचं तुमचं लाल रंगाचं होतं. हा मी केपरचा घेतला आहे आणि हा बेडेकरचा घेतलेला आहे. दोन्ही मसाले लाल रंगाचे आहेत. मग तुम्हाला लाल रंगाचं लोणचं हवं असेल तर तुम्ही हे लोणचंचा मसाला घेतला तरी चालू शकतं. शिवाय तुम्हाला जर घरगुती मसाला टाकायचा असेल तर मी या, या अगोदर पण लिंबाचा लोणच्याचा मसाला कसा बनवायचा याची रेसिपी टाकलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. एक किलो लिंबू मिरचीसाठी आपण आता हे आपलं सव्वा किलो झाले, तर त्यासाठी मी शंभर ग्रॅम हा मसाला घेणार आहे. तर हे आपण मी जेव्हा पाकेट बाजारातून आणलं तेव्हा घरी आणल्यावर कढई गरम केली, गॅस बंद केला, कढई थोडीशी थंड होऊन दिली आणि ह्या गरम कढईमध्ये हा मसाला मी थोडा गरम करून घेतला आहे. काय होतं, मसाल्यात काही समजा ओलावा असेल तर तो मसाला ओलावा निघून जातो आणि मसाला कोरडा होतो, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. याच्यामध्ये मीठ असल्यामुळे मी आता यामध्ये मीठ थोडं कमी घालणार आहे. मी सुरुवातीला पन्नास ग्रॅम मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये मीठ असल्यामुळे आता मला मीठ घालायची गरज वाटणार नाही आहे. तर या पॅकेटवर सगळी व्यवस्थित माहिती दिलेली असते की तुम्हाला कितीला किती प्रमाण घ्यायचं आहे ते. आता हा मसाला आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. हा शंभर ग्रॅम मसाला मी घेतलेला आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. स्वच्छ आणि कोरडे भांडे आपल्याला लोणचे करताना वापरायचे आहेत, हे विसरायचं नाही आहे.
मसाला टाकून झाल्यानंतर दोन तीन दिवस आपल्याला हे सारखं सकाळ संध्याकाळ असं हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडे हा मसाला व्यवस्थित लागला जातो. मसाला टाकून हे लोणचं जेव्हा मुरतं त्यानंतर जर तुम्हाला हे बिन तेलाचं हवं असेल तर तुम्ही बिन तेलाचं पण लोणचं खाऊ शकता, किंवा तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तुम्ही साधारण दीडशे ते दोनशे ग्रॅम तेल कोमट करून थंड करून मग यामध्ये लोणच्यात घालायचं आहे, म्हणजे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या लोणच्याची चव छान लागते. या लिंबू मिरचीमध्ये मसाला टाकून आपल्याला चार पाच दिवस झालेले आहे आणि लिंबू बऱ्यापैकी मुरलेला आहे. आता हे जसं जसं लोणचं मुरत जातं तसं तसं हे मस्तपैकी त्याचा कडसरपणा कमी होतो आणि खायला अतिशय छान लागतं. आणि हे बनवताना आपण चार पाच लिंबाचा रस अवश्य टाकायचा आहे, म्हणजे काय होतं हे पहा, हे लोणचं असं ओलसर होतं. जर तुम्ही लिंबाचा रस नाही टाकला तर लिंबू लोणच्याचं लोणचं आपलं कोरडं होतं. आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी बनवायची आहे. याच्या महत्त्वाच्या टीप म्हणजे लोणचं उघडं ठेवायचं नाही. जास्त प्रमाणात असेल तर थोडं थोडं लोणचं तुम्ही वाटीत रोजचं काढून ठेवू शकता, बाकीचं तुम्ही बाहेर ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा. हे सहा सहा महिने लोणचं खराब होत नाही आहे. आणि हवं तर तुम्ही बरणीला वरून स्वच्छ कपडा बांधून ठेवला तरी चालेल. चिलटे असले तर चिलट्यामुळं लोणचं खराब होऊ शकतं. तर मस्त चटपटीत लोणचं बनवायचं आहे. रेसिपीला लाईक करायचं आहे, शेअर तर नक्कीच करायचं आहे, बेल आयकॉन बटन दाबायचं आहे. Pratibha Firodiya's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटायचं आहे परत एका नवीन रेसिपीसह. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.